कुठे गुंतवला आहे? मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये आले. नाशिकमध्ये फक्त ललित पाटील नाही, हाय प्रोफाईल पांढरपेशे हे असे ललित पाटील जे आहेत त्यांच्यावर या धाडी पडल्या आहेत आणि त्यांची नावं जाहीर करा. हे जे सगळे ठेकेदार आहेत किंवा बिल्डर्स आहेत, म्हणजे तुम्हाला त्यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत मंत्रालयातले किंवा राजकारणातले हे स्पष्ट होईल. कोट्यावधी रुपयाची माहिती समोर आलेली आहे अँटी करप्शन विभागाकडे, इन्कम टॅक्सकडे आणि अन्य तपास यंत्रणाकडे. एवढंच सध्या सांगू शकतो. मुंबई, नाशिक, पुणे आणि जळगाव आणि संभाजीनगर या प्रमुख शहरातल्या बिल्डरांकडे आणि ठेकेदारांकडे सरकारमधील मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी बदल्या बढत्या या माध्यमातून, ठेकेदारीच्या माध्यमातून, सरकारी निधीच्या माध्यमातून कोट्या कोट्यावधी रुपयांचा निधी त्यांना मिळतो आहे. आमच्या लोकांना मिळत नाही आहे, माहिती आहे तुम्हाला. मग तो निधी जो आहे त्याचा गैरवापर, कामं न करता कमिशनबाजी, हे कोट्यावधी रुपये पुन्हा त्याच ठेकेदाराकडे गुंतवले जातात, बिल्डरांकडे गुंतवले जात आहेत. त्याची संपूर्ण माहिती काही अधिकारी जे असतात ते सगळेच मिंधे नसतात, यंत्रणा काम करत असते आणि त्यांच्या फायली बनत आहेत आणि सगळी माहिती दिल्लीपर्यंत गेलेली आहे. बस बोला.
नाही, पण याच्यात मागच्या काळात पण अशाच काही मोठ्या उद्योजकांवर, बिल्डरांवर कारवाई झाली, पण नंतर त्याचं पुढे काहीच झालं नाही.
मग ते त्यांच्याकडून आता निवडणुकीसाठी पैसे घेतले जातात, त्यांना ब्लॅकमेल करून त्यांना आता ब्लॅकमेलही केलं जाईल. आणि व्यवहार हा असाच असतो राजकारणामध्ये सध्या. ठीक आहे, पाहू.
जालन्यात पण त्या रेड झाल्या होत्या, काही रक्कम पण मिळाली होती स्टील.
हो, स्टील कंपन्यांच्या काही प्रमुख लोकांवर स्टील उद्योगातल्या अशा प्रकारच्या कोट्यवधीच्या रेट झाल्या होत्या आणि नंतर तो माल मसाला घेऊन बाहेर गेले, त्याचं पुढे काय झालं, कोणी मध्यस्थी केली सरकारमधली, सरकारमधून ते समोर आलं. पण शेवटी जे चाललं या महाराष्ट्रामध्ये ते अत्यंत भयंकर. हेमंत सोरेन यांना काल अटक झाली, झारखंडचे मुख्यमंत्री. एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला काल ज्या पद्धतीनं अटक झाली, सात हजार जवानांचा फौजफाटा काल रांचीमध्ये आणला होता, सात हजार जवानांचा. झारखंड एक आदिवासी राज्य आहे, फार मोठं राज्य नाही आहे, पण तरीही लोकसभेच्या सात किंवा आठ जागा भाजपला आपल्या ताब्यात घ्यायच्या आहेत, जसं चंदीगडचं महापौरपद ताब्यात घेतलं झुंडशाहीने त्या पद्धतीनं, आणि हेमंत सोरेन हा एक खमक्या मुख्यमंत्री त्यात अडथळा ठरू शकेल म्हणून काल एक जुनं प्रकरण सात एकर जमिनीचं काढून, सात एकर काढून त्यांना अटक केली. कोट्यावधी हजारो कोटीचे घोटाळे या महाराष्ट्रात झाले आहेत, स्वतः प्रधानमंत्र्यांनी सांगितलं.
पण बजेटच्या
शेतकऱ्यांना काय मिळणार आहे? इकडल्या कांदा उत्पादकांना काय मिळणार आहे? शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा चेक येणार आहे का? तो वीस रुपये आणि पंचवीस रुपयाचाच येणार आहे.
बजेटच्या पहिल्याच दिवशी एल पी जी सिलेंडरच्या किमती पुन्हा एकदा वाढलेल्या आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर.
हो, मी म्हणून तर म्हणतो तुम्हाला काय मिळणार आहे? पहिल्या दिवशी वाढल्या, कदाचित बजेटमध्ये दोन रुपये कमी करतील, म्हणजे बघा आम्ही कमी केलं आहे.
राऊतसाहेब, काल राष्ट्रपती जेव्हा राष्ट्रपती भवनाहून संसदेत जात होत्या तेव्हा त्यांच्या पुढे सिंगोल घेऊन जाण्यात आलं, तर काही आपल्याला याच्यात?
नाही, कदाचित मी म्हटलं ना, नवीन प्रजासत्ताक साजरा केला जाईल, नवीन राज्यघटना तयार केला जाईल. मी जे म्हणतोय त्याला हे जोडून घ्या. ही नवीन राज्यघटना लिहिण्याची तयारी, ही नवीन राज्यघटना. उद्या देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे धार्मिक मिरवणुकीतून सुद्धा संसदेत येऊ शकतात. देश हा इराणच्या दिशेनं चालला. इराणमध्ये खोमेनी, आयतुल्ला खोमेनीनी ज्या पद्धतीनं राज्य केलं तशी खोमेनीशाही भारतामध्ये आणून हा देश पाचशे वर्ष मागे नेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाच्या बाबतीत देशाला जी प्रगती आपण प्रगतीपथावर आपण नेलं होतं सत्तर वर्षामध्ये, पण मोदी, शहा आणि त्यांचे लोक देशाला पाचशे वर्षा जुन्या अशा अश्मयुगात नेण्याच्या विचारात आहेत. लोकांना जर मान्य असेल तर त्यांनी ते स्वीकारावं.
साहेब, वंचित आघाडी अ, महाविकास आघाडीमध्ये सामील झालेली आहे जवळजवळ. मनसेला काही प्रस्ताव दिलाय का आपण की देश वाचवण्यासाठी आपण या महाविकास आघाडीत सामील व्हावं किंवा देणार आहात का?
आम्ही प्रस्ताव कशा करता द्यायला पाहिजे? देश वाचवण्याची जबाबदारी, लोकशाही वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या सगळ्या सुज्ञ राजकीय पक्षांची आणि भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची आहे. वंचित बहुजन आघाडीचा मनाचा मोठेपणा असा आहे, खास करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आमचे प्रिय, त्यांनी वारंवार सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलं पाहिजे. आम्हाला सुद्धा या देशातल्या राज्यघटनेचा आदर आणि संरक्षण करायचं आहे. ज्या पद्धतीचं राजकारण मोदी आणि शहांच्या राज्यात सुरू आहे, या देशातलं स्वातंत्र्य नष्ट होईल, लोकशाही नष्ट होईल, संविधान तुडवलं जाईल, बदललं जाईल, ही भीती जशी बाळासाहेब आंबेडकरांना वाटते, वंचितच्या कार्यकर्त्यांना वाटते, ते आम्हालाही वाटते. त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे, ही माननीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत केलं, ही त्यांची भूमिका आहे. जर कोणाला असं वाटत असेल की या देश वाचवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सहभागी व्हायचं आहे, त्यांनी तसं ते व्यक्त केलं पाहिजे, जसे बाळासाहेब आंबेडकर व्यक्त करतात.
राऊत साहेब, काल जी सुनावणी झाली राष्ट्रवादीची, त्यामध्ये त्यांच्याकडनं युक्तिवाद करण्यात आला अजित पवारांकडनं का शरद पवार हे सदस्य नाही तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष कसे?
बघा, काल ते वक्तव्य करत असताना त्यांच्यासमोर ती त्यांना भ्रष्टाचारासंदर्भात जे क्लीन चिटचा कागद मिळाला तो आला असेल, त्याच्यामुळे ते गांगरले असतील. एक लक्षात घ्या, हा सगळा सुनावणीचा फार्स आहे. राहुल नार्वेकरांच्या समोरची सुनावणी बरं का, हा शांतता फार्स सुरू आहे असं एक नाटक आहे ते. शिवसेनेने त्याचा अनुभव घेतलेला आहे, आता तो राष्ट्रवादी काँग्रेसला येईल. शरद पवार स्वतः हयात आहे तो, तरीही राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्न जर राहुल नार्वेकर यांना पडला असेल तर त्यांनी सुनावणी न करताच निकाल द्यावा आणि जे नवीन राज्यघटना लिहायला लिहायला घेतलेली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली, ती लिहिण्यासाठी त्यांनी एखाद्या परदेशात लंडनला वगैरे जाऊन बसावं. चला, चंदीगडच्या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये आम आम्हाला काय म्हणायला पाहिजे, तुम्ही म्हणायला पाहिजे, तुम्ही मला काय विचारताय, मीडिया मला काय विचारतोय हा प्रश्न? ज्या पद्धतीनं पीठासीन अधिकाऱ्यानं बहुमत असलेल्या आप आणि काँग्रेसची आठ मतं बाद करून भारतीय जनता पक्षाला विजयी घोषित केलं, या भारत मातेची हत्या नाही? सरळ सरळ दिसतंय तो पीठासीन अधिकारी टेबलावर बसून आपला पडलेली मतं आपल्या पेनाने खोडतोय, अवैध अवैध करतोय, हे दिसतंय. राहुल नार्वेकरांनी जो गुन्हा या महाराष्ट्रात केला तोच गुन्हा तिकडल्या पीठासीन अधिकाऱ्यांना भाजप त्या महापौर पदाच्या निवडणुकीत केलेला आहे. स्पष्ट वीजचं बहुमत असताना काँग्रेस आणि आपचं त्यांनी भाजपला विजयी केलं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे राहुल नार्वेकरांनी पाप केलं तेच पाप तिकडल्या पीठासीन अधिकाऱ्याने केलं आहे आणि हे पाप केल्याबद्दल राहुल नार्वेकरांना पक्षांतर विरोधी चिकित्सा समितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे.
बरं का? हो, हे यांचे नवीन घटनाकार आहेत राहुल नार्वेकर, हे नवीन घटना लिहायला बसलेत तिकडे. आता त्यांच्या जोडीला त्या समितीचे सदस्य म्हणून त्या चंदीगडच्या पीठासीन अधिकाऱ्याला बसवलं जाईल.
राऊत, भाजप
नाही, नगरसेवकांना नाही, आमदारांना नाही, खासदारांना नाही. जोपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करत नाही तोपर्यंत तुम्हाला विकासाच्या संदर्भात कोणती मदत करणार नाही. हे या देशातल्या म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या विरोधातलं तत्त्व वापरलं जात आहे. समानतेचा न्याय किंवा न्याय न्यायाचं समान तत्त्व इथे वापरलं जात नाही. मला तर असं वाटतंय की हा कालचा प्रजासत्ताक हा बहुधा शेवटचा प्रजासत्ताक असावा. उद्या जर दुर्दैवानं यांना चारशे पार ई व्ही एमच्या मदतीनं काही मिळालं, ई व्ही एमच्या मदतीनं म्हणतोय मी, आम्ही ते होऊ देणार नाही, तर ह्या देशाची राज्यघटना बदलून सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन हा नव्या राज्यघटनेनुसार, नवीन राज्यघटना जी लिहिली जाईल या लोकांकडून त्यानुसार केला जाईल, हे पण तुम्हाला सांगतो मी. आणि त्या दृष्टीने तयारी सुरू आहे.
साहेब, तुम्ही एक ट्विट केलं,
सर, ज्ञान ज्ञानव्यापीच्या संदर्भामध्ये.
नाही, ठीक आहे. हा काय
मिश्रांच्या संदर्भातलं ट्विट तुम्ही केलं.
ईश्वर कारखान्याचा विषयासारखाच आहे. लिलावात घेतलेले कारखाने मूळ किमतीपेक्षा कमी भावात मिळाल्याचा आरोप आहे. मग जो आरोप अजित पवारांवरती आहे तो रोहित पवार किंवा अन्य अनेक साठ पासष्ट लोकांनी अशा प्रकारचे कारखाने घेतले आहेत. पण ईडीच्या दारात चकरा कोण मारताय तर रोहित पवार, कारण ते भाजपला मिंधे नाही आहेत, ते भाजपपुढे झुकले नाही आहेत आणि झुकणार नाही आहेत. नितीश कुमार यांच्या निकटवर्तीयांवर धाडी पडल्या दोन महिन्यापूर्वी ईडीच्या. आपल्याला माहीत नसेल तर सांगतो, जनता दल युनायटेडचे खजिनदार, त्या पक्षाचे खजिनदार, त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे काही नातेवाईक, त्यांना अर्थपुरवठा करणारे प्रमुख लोक, त्यांच्यावर बिहारमध्ये धाडी पडल्या आणि दोन महिन्यात नितीश कुमार हे भाजपवासी झाले. ही मोडस ऑपरेंडी. महाराष्ट्रामध्ये आम्ही वाकलो नाही. महाराष्ट्रात शरद पवार असतील, रोहित पवार असतील किंवा अन्य प्रमुख नेते असतील, हे ठामपणे उभे आहेत. काय हवं ते करा, आम्ही तुमच्या झुंडशाहीपुढे झुकणार नाही. अरविंद केजरीवाल यांना सात समन्स आले, तेही जायला तयार नाहीत, ते कारवाईला सामोरे जायला तयार आहेत. आणि मला खात्री आहे, जे प्रमुख लोक आम्ही आहोत सगळे, त्यांच्यामुळेच या देशामध्ये लोकशाहीचं रक्षण होईल, क्रांतीची ठिणगी पडेल आणि उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेला शहाणपण येईल आणि सत्ता ही सत्ता उलथवली जाईल.